नमस्कार, मी चंद्रकांत बर्गे, राहणार कोरेगाव. मी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती वाई जावली सातारा कोरेगाव या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटनेचा संघटनेची अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी कोरेगाव तालुक्यामध्ये सर्वत्र पाण्याचे बाबतीत काही राजकीय फलक लावण्यात आले. सदर फलक हे धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीने लावले आहेत की काय, याबाबत अनेक जणांनी चौकशी सुरू केली. या फलकावरील मजकूर राजकीय असल्याने धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती अशी काही राजकीय भूमिका घेण्याच्या मानसिकतेत आहे का, किंवा तशी काही भूमिका यापुढे घेणार आहे का, अशीही काही मित्रांनी माझ्याकडे चौकशी केली. अर्थात शंका उपस्थित करण्याचे कारणही तसेच होते. तरी मी आवर्जून आपणास सांगतो, या फलकाशी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कसलाही संबंध नाही. ज्या कोणी हे फलक तयार केले त्यांना त्याचवेळी आपण धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचे नाव लिहिल्याबद्दल हरकत घेतली आहे आणि त्या फलकावरील संघर्ष समितीच्या नावाचा उल्लेख काढून टाकण्यास बजावले आहे आणि त्यानुसार त्या फलकावरील समितीच्या नावाचं नाव काढून टाकण्यात आलं आहे. ज्या कोणी हा फलक तयार करून अशा प्रकारे संघर्ष समितीच्या नावाचा वापर करण्याचा प्रयत्न केला आहे त्याचा समितीने निषेध केलेला आहे. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती ही धोम धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्याला शेतकऱ्यांच्या शेतीला प्रकल्प अहवालातील तरतुदीनुसार वेळेवर आणि पुरेसे पाणी मिळावे यासाठी कार्यरत आहे. संघटना राजकारण विरहित आहे.
लाभ क्षेत्रातील सर्व सदस्य हे विविध राजकीय पक्षांशी निगडीत असणारे असले तरीही संघटनेचे काम करीत असताना इथे राजकीय विचाराने काम होत नाही. समिती या माध्यमातून शेती सिंचनासाठी व्यवस्थेमधील असणाऱ्या त्रुटी, गैरव्यवस्थापन, पाण्याचा होणारा नियमबाह्य वापर अशा सिंचन व्यवस्थेला बाधा येणाऱ्या ज्या गोष्टी होतात त्याचा सनदशीर मार्गाने विरोध करून लाभ क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी वेळेत पाणी मिळेल यासाठी गेली बारा वर्षे सातत्याने प्रयत्न करीत आहे. या लढ्यामध्ये सर्वच राजकीय विचारांचे शेतकरी सहभागी होत आहेत. संघटना कोणत्याही राजकीय विचारांचे समर्थन अथवा विरोध करीत नाही हे सर्वांना माहीत आहे आणि त्यामुळेच येथे सामील होणारा प्रत्येक शेतकरी सदस्य आपले राजकीय विचार किंवा भूमिका बाजूला ठेवूनच न्याय लढ्यामध्ये सामील होत असतो आणि यापुढेही या न्याय लढ्यासाठी सर्व शेतकरी सदस्य समितीसोबत राहतील याची मला खात्री आहे. धोम धरण कालवे कार्यान्वित होऊन चाळीस वर्षाहून अधिक कालावधी लोटलेला आहे. देखभाल दुरुस्तीच्या अभावी संपूर्ण व्यवस्था म्हणजे मुख्य कालवा, उपकालवा, शेतचाऱ्या, उपचाऱ्या या सर्वच सिंचन व्यवस्थेला पाणी वहन करणाऱ्या जी यंत्रणा आहे ती सर्वपणे जवळपास नष्ट झाली जमा आहे. अशा परिस्थितीमध्ये सिंचन व्यवस्थेची दुरवस्था झाल्याने शेतीला पाणी वेळेवर मिळणे कठीण झाले आहे आणि कालानुगत न्यायाप्रमाणे शेतीसाठी दिवसेंदिवस पाण्याची मागणी वाढत आहे. लाभक्षेत्राच्या शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्तही शेतकऱ्यांची मागणी वाढते आहे. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती सर्वच शेतकऱ्यांना शेतीच्या विकासासाठी किंवा शेतकऱ्यांच्या उपयोगजीविकेसाठी पुरेसे पाणी मिळावे या भूमिकेशी सहमत आहे.
आणि त्यासाठी शासनाला सहकार्य करत आलेले आहे. पण ज्या पद्धतीने शासन प्रशासन गेल्या आठ दहा वर्षापासून प्रस्थापित पाणी वितरण व्यवस्थेला किंवा सिंचन व्यवस्थेला बाधा आणून वेगवेगळे प्रकल्प धोम धरण पाण्याच्या जलाशयावर उभारून व्यवस्थेला प्रस्थापित व्यवस्थेला बाधा आणण्याचा प्रयत्न होत आहे आणि काही वेळा अनधिकाराने सुद्धा वेळापत्रक सोडून किंवा मंजूर कोटा नसताना सुद्धा पाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या प्रयत्नाला संघर्ष समिती कायम विरोध करत आलेली आहे, कारण तसं प्रकल्प विरोधात काम करणं हे चुकीचं आहे. या नियमबाह्य किंवा मूळ प्रकल्प तरतुदीचा भंग करून राबवण्यात येणाऱ्या प्रयत्नांना विरोध करण्यासाठी लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी कायम एकत्रित राहणं आवश्यक आहे. या निमित्ताने लाभक्षेत्रातील धोम धरण लाभक्षेत्रातील लोकप्रतिनिधींनाही एक निवेदन करावेसे वाटते. मोठमोठ्या प्रशासकीय इमारती, सिमेंट कॉन्क्रीटचे चकचकीत रस्ते हे जरी विकासाची मानके असली तरी शेती मजबूत असल्याशिवाय आणि शेतीला शाश्वत सिंचन व्यवस्था असल्याशिवाय शेतीचा आणि शेतकऱ्यांचा विकास होणार नाही. त्यामुळे या सर्व मोडकळीस आलेल्या सिंचन व्यवस्थेला मजबूतीकरण मिळावे यासाठी सर्वच लोकप्रतिनिधींनी कालवा दुरुस्तीसाठी किंवा शेतसाऱ्यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता करून द्यावी अशी एक विनंती करतो. अशी शाश्वत व्यवस्था निर्माण झाल्यास शेतकरी त्या माध्यमातून समृद्ध होईल आणि आपण करीत असलेल्या विकासाचा खरा लाभ घेऊ शकेल असं मला वाटतं. आपण गांभीर्याने याची नोंद घ्यावी अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.